नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट CTETचे फॉर्म ऑनलाईन कसे भरावे त्याबद्दलचा व्हिडिओ. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपल्या ब्राउझरमध्ये ctet.nic.in ही वेबसाईट लावूयात. थोडं खाली स्क्रोल केल्यावर कॅन्डिडेट ॲक्टिव्हिटीमध्ये अप्लाय फॉर CTET Feb 2026 यावर क्लिक करायचं आहे. ओके, तीन ऑप्शन पाहायला मिळत आहेत. पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला त्यांचं ब्राउचर म्हणजेच इन्फॉर्मेशन बुलेटिन डाउनलोड करता येईल, सगळी माहिती यामध्ये आहे. दुसऱ्या बॉक्समधून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येईल आणि रजिस्ट्रेशन जर तुम्ही केलेलं असेल तर तिसऱ्या बॉक्समधून तुम्ही लॉग इन करू शकताल. बुलेटिनमध्ये बघूयात काय काय आहे. जवळपास 39 पेजेसचं हे बुलेटिन आहे, ज्यात तुम्हाला सांगितलं आहे की एक्झामिनेशन 8 फेब्रुवारीला होत आहे आणि फॉर्म्स ऑनलाईन ॲप्लिकेशन 27 नोव्हेंबरपासून ते 18 डिसेंबरपर्यंत भरता येतील. 18 डिसेंबरला रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि त्यानंतर 8 फेब्रुवारीला जी टेस्ट होणार आहे ती 8 फेब्रुवारीची टेस्ट 2 पेपर्स, दुसरा पेपर सकाळी होईल तर पहिला पेपर हा संध्याकाळी होणार आहे 2:30 ते 5 या दरम्यान. अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे बुलेटिनमधून. आणि कशी कशी आपल्याला करायचं आहे त्याबद्दल डिटेल इथं माहिती देण्यात आलेली आहे. फीसबद्दल सांगितलं आहे, जनरल OBCसाठी एका पेपरसाठी 1000 रुपये आहे तर दोन्ही पेपरसाठी 1200 रुपये आणि SC ST आणि आणखी काही जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी 500 रुपयात पहिला पेपर आणि 600 रुपयात दोन्ही पेपर. तुम्ही payment debit card, credit card किंवा नेट बँकिंग थ्रू करू शकताल अशी पण माहिती यात दिसत आहे. या बुलेटिनमध्ये खाली सगळी माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणत्या कोणत्या विषयाला किती मार्क्स आहेत ते मार्क्स आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. असं एकंदरीत सगळं हे ब्राउचर नक्की अभ्यास करा. सुरू करूयात रजिस्ट्रेशनसाठी. ब्राउचर क्लोज करूयात इथून आणि आता आपण पाहूयात register yourself for the above mentioned examination. New रजिस्ट्रेशनवर एक क्लिक करत आहोत. रजिस्ट्रेशनबद्दलच्या काही महत्त्वाच्या बाबी इथं दाखवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये मुख्य आहे तुमचा फोटो 10 ते 100 KBपर्यंत असावा. जी सिग्नेचर तुम्ही अपलोड करत आहात ते 3 KB ते 30 KBपर्यंत असावी आणि त्यांची हाईट आणि विड्थसुद्धा इथं दिलेली आहे. तेवढ्याच मध्ये तो फोटो आपला बसावा. पासवर्डबद्दल काही माहिती दिलेली आहे. 8 ते 13 अक्षरी तो पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे वगैरे. ही सगळी माहिती एकदा वाचून झाल्यानंतर हा जो बॉक्स आहे, I have downloaded information bulletin, read and understood all the instruction therein as well as those mentioned above and fill up the online application form accordingly. की मी हे सगळं जे आधी आपण पाहिलं होतं ते ब्राउचर वाचलेलं आहे, इन्फॉर्मेशन बुलेटिन आणि ही वरचीसुद्धा सगळी माहिती मी वाचून घेतलेली आहे. हे केल्यानंतरच आपल्याला क्लिक here to proceed करता येईल. प्रोसीडवर क्लिक करूया. कॅन्डिडेट्स नेम, दहावीच्या सर्टिफिकेटवर जसं तुमची माहिती आहे तशी माहिती इथे द्यायची आहे. फादर्स नेम, मदर्स नेम हे सगळी माहिती भरायची आहे. आपली जन्मतारीख इथून निवडायची आहे. डेट, मंथ आणि इयर. जेंडर सिलेक्ट करायचं आहे. आयडेंटिटी टाईप तुम्ही काय देणार आहात ते इथे सिलेक्ट करायचं आहे. यामधून आपण voter ID, passport, bank passbook with photograph, ration card with photograph किंवा any other government identity with photograph, driving licence असे एवढे ऑप्शन्स पाहायला मिळत आहेत. तो नंबर इथं मेन्शन करायचा आहे. त्यानंतर कन्फर्मेशनसाठी पुन्हा एकदा नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव मेन्शन करायचं आहे. जन्मतारीखसुद्धा कन्फर्म करायची आहे. पुन्हा तीच जन्मतारीख आपण इथे मेन्शन करत आहोत. ॲड्रेस इथे लिहायचा आहे.
आपलं देश निवडायचा आहे, इंडिया. स्टेट निवडत असताना आपल्याला टायपिंगचा पण ऑप्शन देत आहेत, तर आपण आपल्या राज्याचे 2-3 अक्षरं जर टाईप केले तर आपल्याला आपलं राज्य लगेच सापडेल. जिल्ह्याबद्दलही तसंच. पिनकोड एंटर करायचा आहे. ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबरवर OTP येणार आहेत, त्यामुळं ईमेल ॲड्रेस जो ओपन करता येतो आहे आपल्याला तोच ईमेल ॲड्रेस इथं नक्की भरावा. ईमेल ॲड्रेस नेहमी स्मॉल असतो. कन्फर्मसाठी पुन्हा same email address, mobile number पुन्हा कन्फर्मेशनसाठी तोच. लँडलाईन नंबर ऑप्शनल आहे, नसेल तर नाही भरला तरीही चालेल. परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर नुसतं सेम ॲज पर प्रेझेंट ॲड्रेसवर क्लिक केल्यावर आपोआप ते येऊन जाईल. आणि पासवर्ड परत ते सांगतायत की पासवर्ड 8 ते 13 अक्षरं पाहिजे, ॲटलिस्ट 1 अप्पर केस, एक कॅपिटल पाहिजे अक्षर त्यात, एक स्मॉल पाहिजे, काही नंबर्स पाहिजे आणि स्पेशल कॅरेक्टर्स पाहिजे जे इथे दिलेले आहेत त्यापैकी. तर अशा पद्धतीने 8 ते 13 अक्षरी एक पासवर्ड आपल्याला सेट करायचा आहे. सेक्युरिटी क्वेश्चनसुद्धा विचारला आहे, जो आपण सहज टाकू शकू, ज्याचा ॲन्सर कधीही चेंज होणार नाही असा प्रश्न इथून निवडा. बर्थ प्लेस निवडतोय, कॅपिटलमध्ये ॲन्सर टाका, सगळे अक्षरं कॅपिटल ठेवूयात आणि हा कॅपचा कोड इथं फिल करायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. रिव्ह्यू करण्यासाठी सांगत आहे, याला क्लोज करूयात. एकदा आपण जी काय माहिती भरलेली आहे ती सगळी बघून घ्या, बरोबर भरली आहे का. अगदी सुरुवातीला स्क्रोल वर करून सगळी माहिती आपल्याला वाचून घ्यायची आहे. आपलं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, जेंडर, आयडेंटिटी कार्ड कोणतं वापरताय आपण, ID proof, त्याचा नंबर, ॲड्रेस आणि पासवर्ड आणि सेक्युरिटी आन्सर हे सेक्युरिटी रिझनसाठी दाखवलं जात नाही आहे. त्यानंतर जे जे बरोबर आहे त्यावर आपल्याला सगळ्यांवरच क्लिक करावी लागेल. माय नेम बरोबर आहे, father's name, mother's name, date of birth, email address, mobile number, address, gender हे सगळी माहिती माझी बरोबर आहे असं आपण राईट केलेली आहे. I ॲग्रीवर क्लिक करून submit and send OTP to verify mobile number यावर एक क्लिक करूयात. येस.
मोबाईल नंबरवर एक OTP आला आहे, तो नंबरचा OTP आपल्याला इथं मेन्शन करायचा आहे. आपल्या मोबाईलवर NICPEP यावरून मला OTP आलेला आहे. हा OTP enter करून सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्म यावर क्लिक करत आहे. अशा पद्धतीने आपलं रजिस्ट्रेशन इथे पूर्ण झालेलं आहे. युजरनेममध्ये आपला ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड आपण जो सेट केला होता तो पासवर्ड आपण वापरू शकता. Registration form completed, application form incomplete आणि फी पेमेंट इनकम्प्लीट. आपला ॲप्लिकेशन नंबर इथे आपल्याला पाहायला मिळतो आहे, जो आपल्याला SMSद्वारे सुद्धा प्राप्त झाला असेल. कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करूयात. त्यापैकी कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण रजिस्ट्रेशनमध्ये पूर्ण केल्या होत्या. आता फॉर्म भरत असताना आपल्याला personal details, apply for details, qualification details, photo आणि सिग्नेचर आणि नंतर फायनल सबमिशन एवढी सगळी माहिती भरायची आहे. पर्सनल डिटेल्सवर क्लिक करूयात. नाव, जन्मतारीख वगैरे ही सगळी माहिती आलेली आहे. नॅशनॅलिटीमधून आपण इंडियन निवडूयात. कॅटेगरी, आपली जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी निवडा. कन्फर्म कॅटेगरीमध्ये पुन्हा तेच, are you a person with benchmark disability? No. Disability as कुठलीही डिसेबिलिटी नाही, no. Employment status, not employed असाल तर not employed, employed as teacher असाल तर ते आपण इथं मेन्शन करू शकता. एम्प्लॉईड अदर दॅन टीचर असाल तर तेही आपण मेन्शन करू शकता. एम्प्लॉईड ॲज टीचर घेत आहे. तुम्ही जे असाल त्या पद्धतीने करा. कॅप्चा कोड फिल करा. सेव्ह अँड नेक्स्टवर click. Yes. Applying for paper 1 पहिली ते पाचवीसाठी, पेपर 2 सहावी ते आठवीसाठी आणि बोथ म्हणजे दोन्ही पेपर जर द्यायचे असतील तर ते. या आधी जसं आपण पाहिलं, पेपर 1 किंवा पेपर 2 या दोनपैकी कोणताही एक पेपर द्यायचा असेल तर त्याची फीस 1000 रुपये आहे. दोन्ही पेपर देत असाल तर त्याची फीस 1200 रुपये आहे. त्यानुसार आपल्याला जे पेपर द्यायचा असेल, आपल्याला जो गरजेचा असेल त्यावर क्लिक करूयात. लँग्वेज कोणती घ्यायची आहे तर आपण आपली मातृभाषा मराठी पहिली लँग्वेज, दुसरी भाषा आपण इंग्लिश ठेवूयात.
Minimum qualification, educational qualification for class 1 to 5 आपल्याला इथे दाखवत आहे पिवळ्या पेजमध्ये की सिनियर सेकंडरी अर्थात 12वी 50%पेक्षा आणि 2 वर्षाचा डिप्लोमा जो आपण D.Ed केलेला आहे तो जर असेल तर 1 दाबा. सिनियर सेकंडरी तुम्हाला यापैकी जे जे असेल, जे तुमचं लागू होत असेल ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. मी एक निवडत आहे, diploma in education D.Ed. पुन्हा कॅप्चा कोड फिल करूयात. Save and next. Yes. Diploma in एज्युकेशनबद्दलची माहिती आपल्याला द्यायची आहे. पास स्टेटस, पास्ड आहात का अपेरिंग आहात, कोणत्या वर्षी तुम्ही पास झालात ते वर्ष इथून निवडायचं आहे. कोर्स नेम, युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटीमधून आपलं जिथून आपण पास झालो आहोत D.Ed ते निवडायचं आहे. आपलं कॉलेज निवडून रिझल्ट निवडायचा आहे. पर्सेंटेजमध्ये होता का CGPAमध्ये, तर आपला पर्सेंटेज, टोटल मार्क्स, मिळालेले मार्क्स, टक्केवारी हे सगळं टाकून इन्स्टिट्यूटचा पिनकोड आपल्याला टाकायचा आहे. आपण टोटल मार्क्स आणि ऑब्टेन मार्क्स टाकल्यावर पर्सेंटेज आपोआप येतात. कॅप्चा कोड फिल करूयात. कॅप्चा कोड फिल झाल्यावर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. येस. आता आपल्याला फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. मिनिमम साईज फोटोग्राफची 10 ते 200 KB आणि सिग्नेचरची साईज 404 ते 30 KBपर्यंत करायची आहे. तर आता आपली नेक्स्ट स्टेप आहे फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करणे. त्यासाठी आपले फोटोग्राफ्स, आपला पासपोर्ट साईज फोटो आणि सही स्कॅन करून कम्प्युटरमध्ये ठेवणं गरजेचं आहे आणि त्याची साईजसुद्धा त्यांनी मेन्शन केलेली आहे. बघूयात त्या साईजमध्ये आहेत का. डेस्कटॉपवर मी ते फोटो आत्ता घेतलेले आहेत. तर हा फोटो माझा आहे 33 KBचा आणि साईन येत आहे ती 30.2 KBची. इथे मेन्शन आहे 30 KBपर्यंत साईन पाहिजे. माझी साईन थोडीशी मोठी होत आहे. साईनवर मी राईट क्लिक करून ओपन विथ पेंट घेतो आहे आणि या साईनला थोडंसं छोटं करून बघूयात काही फरक पडेल का.
सेव्ह करूयात. आता तिचं 65 KB दिसत आहे. मग आपल्याला पेंटमधलाच हा जो ऑप्शन आहे रिसाईज, यावर एक क्लिक करायची आहे आणि याची साईज आपल्याला कमी करून घ्यायची आहे. 65%नी करून पाहू. ओके करूयात, सेव्ह. आता 37 KB दिसत आहे. पुन्हा एकदा रिसाईज करेल, 88नी करूयात. ओके, सेव्ह. 30.60, परत 88नी करतो. हे आपलं 88 जे काय आपण करतो हे आपल्या मनाने आपण अंदाज लावायचा आहे. सेव्ह करून पाहू. 24.9 KBमध्ये आपली आता साईन होत आहे, व्यवस्थित आहे. याला सेव्ह करतो आणि पेंट क्लोज करूयात. फोटोग्राफ अपलोड करण्यासाठी चूज फाईलवर क्लिक. डेस्कटॉपवर मी ते दोन्ही ठेवलेलं आहे. फोटोवर क्लिक, अपलोड ओरिजिनल आणि अपलोडवर जर क्लिक केलं, इमेज अपलोडेड सक्सेसफुली, ओके. त्याच पद्धतीने सिग्नेचरवर click, upload original, upload, uploaded successfully, okay. अशा पद्धतीने आपण फोटो आणि सही अपलोड केली आहे. पुन्हा एकदा कॅप्चा एंटर करायचा आहे. हा कॅप्चा इथून रिफ्रेशही करून घेऊ शकता, बराच वेळ झाला होता म्हणून. नवीन कॅप्चा आला आहे, तो कॅप्चा फिल करूयात. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करूयात. येस. तर अशा पद्धतीने आपला सगळा फॉर्म फिलअप झालेला आहे. क्लोज. एकदा सगळा फॉर्म वाचून घेण्यासाठी आपल्यासमोर आलेला आहे. रिव्ह्यू करायचा आहे सगळाच फॉर्म. हे सगळी माहिती बघून घ्या, बरोबर आहे. जे जे बरोबर आहे, जे तुम्ही चेक केलेलं आहे, अर्थात सगळंच तुम्ही चेक करावं, त्या सगळ्याला राईट करायचं आहे. I ॲग्रीवर क्लिक करून फायनल सबमिशन ऑफ ॲप्लिकेशन यावर क्लिक. येस. आता फक्त फी पेमेंट बाकी आहे. जर काही एडिट करायचं असेल फॉर्म तर आपण आता करू शकता, पण जेव्हा आपण फी भरू त्यानंतर एडिटचं ऑप्शन मिळणार नाही. आणि आपला ईमेल IDसुद्धा व्हेरीफाईड अजून केलेला नाही आहे, तर तो आधी व्हेरीफाय करायला सांगत आहे. त्यासाठी click here for to verify your email ID first, click. आपला ईमेल ॲड्रेस सिक्युरिटीसाठी पूर्ण दाखवत नाही आहे, नुसतं स्टार स्टार दाखवत आहे. कॅप्चा टाकूयात.
Submit OTP. Okay, आपल्या ईमेलवर तो OTP आला आहे, तो इथं एंटर करायचा आहे. आणि व्हेरीफाय करायचं आहे. सक्सेस, आपला ईमेलसुद्धा व्हेरीफाईड झालेला आहे. ओके, आता ऑप्शन मिळतं आहे एक्झामिनेशनची फी पे करण्याचं, त्यावर क्लिक करूयात. Online payment, proceed. Okay, शक्यतो तुम्ही क्रेडिट कार्डचा वापर करावा. Proceed to payment. Credit card, debit card, net banking, UPI, UPI QR scanner हे सगळे ऑप्शन पाहायला मिळतात. ज्या पण पद्धतीने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्या पद्धतीत तुम्ही पेमेंट करू शकताल. तर हा होता CTET परीक्षेचा फॉर्म कसा फिल करावा त्याबद्दलचा एक डिटेल्ड व्हिडिओ. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.